C MARATHI, चर्चाही होणारच.
खोतवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच सावंता माने यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. या कारणानं उपसरपंच पद रिक्त होतं. आज उपसरपंच पदाच्या निवडीसाठी ग्रामपंचायत कार्यालयात विशेष सभेचं आयोजन केलं होतं. उपसरपंच पदासाठी स्वर्गीय सदाशिव खोत पॅनलमधून सौ देवकी नामदेव शिंदे यांचा एकमेव अर्ज आल्यामुळं विशेष सभेचा अध्यक्ष लोकनियुक्त सरपंच विशाल कुंभार यांनी देवकी शिंदे यांची खोतवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी निवड झाल्याचं घोषित केलं. या विशेष सभेचे सचिव म्हणून ग्रामपंचायत अधिकारी एन के कांबळे यांनी काम पाहिलं. उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर देवकी शिंदे यांच्या समर्थकांनी हलगीच्या तालावरती गुलालाची उधळण करत आणि फटाक्यांच्या आतषबाजीत जल्लोष साजरा केला. लोकनियुक्त सरपंच विशाल कुंभार, माजी उपसरपंच गजानन नलगे, सावंता माने, उत्तम सासने, रियाज चिकोडे, राहुल कांबळे, अजय डुबल, नरेंद्र पोटे, ग्रामपंचायत सदस्या निर्मला खोत, शिल्पा पवार, माधुरी सुतार, सुजाता स्वामी, ग्रामपंचायत अधिकारी एन के कांबळे, ग्रामपंचायत क्लार्क यांना नाना कांबळे यांनी देवकी शिंदे यांना उपसरपंचपदी निवडीबद्दल शुभेच्छा दिल्या. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परे.